नमस्कार, मी आदित्य विठ्ठलराव कांबळे, दिया फॉर युनिटी संस्थापक अध्यक्ष. दिया फॉर युनिटी एक दिवा एकतेचा ही संघटना दोन हजार एकवीस पासून आम्ही खारघरमध्ये सुरू केली आहे. Maharashtra राज्याचा सर्वात मोठा दीपोत्सव आज खारघरमध्ये आम्ही करतो. गेल्या चार वर्षापासून खारघरमध्ये कुठल्या ना कुठला विषय घेऊन दीपोत्सवामध्ये आम्ही दिव्यांच्या प्रतिकृतीने दिवाळी साजरी करतो. यावर्षी आम्ही यावर्षीपासून प्रभू श्री रामचंद्रांची रामनवमी सोहळा साजरा करायचा निर्णय आम्ही खारघरमध्ये घेतलेला आहे. खारघरमध्ये जसं पाहिलं की भरपूर काय जे अन्य घटक आहेत किंवा ज्या ज्या मागच्या काही महिन्यापासून आपण सगळे पाहतात काही ना काही घटना घडत होत्या, त्या घटनेमध्ये Hindu सगळा एक आहे हे समाजाला संदेश द्यायचा आहे, म्हणून या वर्षीपासून आम्ही रामनवमी सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी खारघर उत्सव चौक येथे येथून आम्ही शोभायात्रा सुरू करणार आहोत. ही शोभायात्रा सेक्टर पाच ते गावदेवी मैदान सेक्टर बारा खारघर येथे राहणार आहे. तिथून शोभायात्रेचा समारोप स्वामी भरतानंद सरस्वतीजी करणार आहेत. स्वामी भरतानंद सरस्वती हे Maharashtra संत समितीचे महामंत्री आहेत आणि सगळे Hindu एक आहे हा इंटेन्शन घेऊनच आम्ही या रामनवमी सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. या सोहळ्याचं विशेषता म्हणजे काय, या रामेश्वरमवरून आलेली राम सेतुशिला ही आम्ही संपूर्ण आठवडाभर खारघर शहरामध्ये फिरवत आहोत. आज तिसरा दिवस आहे आणि आज मुरबी गाव या गावामध्ये आहे. इथून पुढे तळोजा, तळोजा मजकूर, ओवे, पेठ या सर्व गावातून कॉलनी कॉलनीत घराघरापर्यंत जास्तीत जास्त लोकांना राम सेतू शिलेचं दर्शन घेता यावं हा आमचा संकल्पना आहे. आणि या दिया फॉर युनिटी कार्यक्रमामध्ये दोनशे तरुण आम्हाला या याच्यात जोडलेले आहेत. तर आम्ही सगळ्यांना आवाहन करत आहोत की जास्तीत जास्त संख्येने आपले जात धर्म पंथ विसरून आपण सगळे Hindu आहोत हे एकच गोष्ट डोक्यात घेऊन सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने रामनवमीला उपस्थित राहावं ही सगळ्यांना आम्ही विनंती करतो.
नमस्कार, मी सूरज पाटील. मुरबी गावात आज अ, दिया फॉर युनिटीच्या माध्यमातून राम सेतू शिला या शिलेचं आगमन झालेलं आहे आणि या शिलेचं आज दिव्य अशा पद्धतीने भव्य अशा पालखी मिरवणूक सोहळ्याच्या माध्यमातून आज मिरवणूक निघाली आहे. या कार्यक्रमाची तयारी, अर्थात आज आपण पाहतो की युवक हा व्यसनाधीन झालेला आहे आणि अनेक व्यसनांमध्ये तो भरकटलेला दिसतोय. आज मोबाईलचं व्यसन असेल किंवा अनेक कोणते व्यसन असतील, त्या व्यसनांमध्ये आज युवक भडकलेला दिसतोय. परंतु मुरबी गावातील युवक हा नेहमीच आध्यात्मिक कार्यामध्ये आपल्याला तत्परतेने पाहायला मिळतो. आज आपल्या गावातील अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ असे व्यक्ती हे आध्यात्मिक कार्यामध्ये प्रत्येक क्षेत्र प्रत्येक युवकाला सहकार्य करताना आम्हाला मिळतात आणि त्यांच्या सहकार्याने आज आम्ही असे आयोजन करू करू शकतो. अनेक असे कार्यक्रम या मुरबी गावामध्ये घडत असतात. मग ते हरिनाम सप्ताह असो, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असो, हनुमान जयंती असो किंवा रामाचा उत्सव असो, या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आध्यात्मिक क्षेत्रात मध्ये आपल्याला या का मुरबी गावातून अनेक वेगवेगळ्या माध्यमातून उत्साह पाहायला मिळतो, प्रोत्साहन भेटतो.
माझं नाव आरती रोशन घरत आहे आणि हा रायगड मधील खारघर शहरातील मुरबी गाव आणि इथे राम सेतूची रामशिला आमच्याकडे आलेली आहे आणि त्याची मिरवणूक आणि छानपैकी हरिपाठ मंडळ आणि पूर्ण गावाचं सहकार्य मिळून सर्व मुले, बायका, महिला मंडळ आणि पुरुष वर्ग सगळ्यांनी एकत्र मिळून ही मिरवणुकीमध्ये भाग घेतलाय. आणि एवढं महत्व आहे रामाचं की ते सांगायलाच नकोय, कारण ते आपल्या Hindu धर्माचे कलश आहेत. त्यामुळे जय श्रीराम आणि रामकृष्ण हरी.
गावामध्ये आज जो हा उत्सव आहे तर तुम्ही सगळ्या एक एकाच पद्धतीच्या साड्या घातलेल्या आहेत आणि या उत्सवामध्ये सामील आहेत. आणि मगासपासून बघते की तुम्ही खूप छान भजन आणि खूप छान सूर लावलेला आहे, तर तुम्ही कशा सहभागी झालात?
आमचा आहे हरिपाठ मंडळ मुरबी गावातला जय हनुमान महिला हरिपाठ मंडळ, त्याच्या वतीनं आम्ही सर्वांनी उपस्थिती दाखवली आहे.
आम्ही महिला म्हणजे एक काय पण गावातलं कार्यक्रम असलं ना तर आमच्या महिला सहभागीच असतात, म्हणजे पूर्ण उत्साहानेच पूर्ण उत्साहाने सहभागी असतात. जरी काय पण कार्यक्रम म्हणजे गावातले कुठलेही सण आहे का जे वर्षातील असतील ना ते पण, हनुमान जयंती असेल, आपली कुठली पालखी असेल, कुठले पण सण असतील ते म्हणजे या महिलांना फक्त एक एक फोन केला ना तर हजरच होतात आणि या आनंदात म्हणजे एवढे सहभागी होतात ना की एकदा गुण म्हणजे गुणगुण एकदम हे करूनच जातात ते.
तुम्ही हे भजन इतक्या सुरात कसं काय म्हणायला शिकलात?
देवाचीच कृपा ती. रोज आम्ही म्हणजे पूर्ण हा मंडळ आहे ना तो रोजच आम्ही भजन करतो, कीर्तन पूर्ण. आणि आता बायका आहेत ना एवढे हे करून एवढे हे करून पण आता कीर्तनाला जातील.
परत.
अ, एवढी महिलांची एकी आहे इकडे, सगळ्या गाववाल्या आपल्या महिला आहेत. पण मग एखादा असा प्रसंग आला की एखाद्या कोणत्या महिलेवर अत्याचार झालाय किंवा कुठे काही प्रॉब्लेम झालाय तर तुम्ही मदत करता का?
एकत्र येऊ, नक्कीच येऊ. सगळ्या म्हणजे कोणावर पण, महिलावर असू दे किंवा मुलांवर असू दे किंवा मुलं- म्हणजे वयो वयोवृद्ध वृद्ध आहेत कोण असू दे, आम्ही एकत्रच बाया म्हणजे म- महिला तर एकत्रच येतात, पण येणार पण याच्या पुढे पण येणार. जरी काही कुठला अतिप्रसंग असू दे किंवा काही कुठलं भांडण वगैरे काही तंटा असेल तर आम्ही पुढे होणार.
Hindu म्हणून कधी जर समाजाला अ, त्रास दिला गेला तर एवढी मोठी महिला शक्ती तुम्ही काय करणार?
आम्ही पुढे होऊन बोलणार बोलणार आम्ही एकत्र होऊन बोलणार सगळ्या.
काय बोलणार पण काय करणार काय?
जसं जिथे जो विषय असेल ना तसं आम्ही पुढे बोलणार, जो विषय असेल तसेच बोलणार.
तुमचं नाव काय?
बारकूबाई.
आजी, तुम्हाला हे जो सोहळा आहे काय वाटतं याच्याबद्दल?
आनंद वाटतो.
तुम्ही सहभागी म्हणजे काय म्हणून सहभागी झालात या उत्सवामध्ये?
या ज्ञानेश्वरच्या याचा आपल्या रामाचे अयोध्येचा त्याचा कार्यक्रम त्याचाही आम्ही घेतो उद्दर्पण रामाचा, राम लक्ष्मण अयोध्येचा. आलं लक्षात?
दिया फॉर युनिटी दोन हजार एकवीस पासून कार्यरत आहेत. दरवर्षी आम्ही काय करतो की प्रत्येक घरातून तेल, दिवे, वाती हे आम्ही घरोघरी जाऊन गोळा करतो आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी दरवर्षी समाजाला आवाहन करतो की समाजाने एकत्रित येऊन दिवाळी साजरा करावी. जसं आम्ही म्हटलं दोन हजार एकवीस मध्ये पंधरा हजार दिवे लावून रामललाची आम्ही अ, अयोध्या मंदिर बनवलेलं होतं. त्याच्यानंतर दोन हजार बावीस ला आझादी का अमृत महोत्सव पंच्याहत्तर हजार दिवे, दोन हजार तेवीस मध्ये अ, छत्रपती शिवाजी महाराजांचं साडेतीनशे वर्ष शताब्दी वर्ष होतं, राज्याभिषेक सोहळा वर्ष, तेव्हा एक लाख दिवे लावून रायगड किल्ल्याची प्रतिकृती बनवली होती. आणि गतवर्षी आम्ही आता दीड लाख दिवे लावून अहिल्याबाई देवींच्या तीनशेव्या जन्मशताब्दी वर्षामध्ये काशी विश्वेश्वराची आम्ही प्रतिकृती बनवली होती. रामनवमी हा या वर्षीपासून आम्ही सुरू केलेला कार्यक्रम आहे. हा आता यापुढे जसं ज्या प्रकारे अ, लक्ष्मीपूजनच्या दिवशी दीपोत्सव होता, तसं आता खारघर शहरामध्ये रामनवमीच्या दिवशी भव्य रामनवमीचं स्वा- आयोजन आम्ही करणार आहोत. या कार्यक्रमामध्ये प्रत्येक तरुण दिवसातले तीन ते चार तास हा आपलं काम धंदा सांभाळून देतोय. काही तरुणांनी म्हणता येईल की काही तरुणांनी आपली नोकरी सोडली आहे या कार्यक्रमासाठी. म्हणजे कार्यक्रमाचं महत्व किती आहे, प्रत्येक Hindu एकत्र यावा यासाठी तरुण खारघरमधले आम्ही सगळे तरुण झटत आहोत. या कार्यक्रमामध्ये आमचा सूरज असेल, कुणाल असेल, आतिश असेल, हे सगळे तरुण आम्ही म्हणजे सकाळी सगळे उठून कामाला जातात, पाच चार वाजता घरी येतात, तिथून जे रात्री अकरा साडे अकरा पर्यंत सगळे रामनवमीसाठी आम्ही गेले पंधरा दिवस काम करत आहोत. अ, एक किस्सा असा सांगतो की कार्यक्रम जेव्हा आम्ही सुरू केला तेव्हा नेमके चार ते पाच तरुण आमच्याकडे होते, जे आम्ही एक कार्यक्रम आपण करायचा आहे. जेव्हा आम्ही गावोगावात प्रत्येक तरुणांना भेटत गेलो की प्रत्येकाला कळलं की हा एक नॉन पॉलिटिकल ऑर्गनायझेशन आहे आणि सगळ्यांनी Hindu म्हणून काम करायचं आहे. आणि असं म्हणता म्हणता आज दोनशे तरुणांपर्यंत आमच्या प- अठरा प्रगट जाती जमातीचे तरुण या आमच्या संघटनेत जोडलेले आहेत आणि जास्तीत जास्त संख्येने या तरुण अजून सुद्धा नोंदणी आमच्याकडे सुरू होते.
ग्रामस्थ मंडळ मोरबी खरंच मोरबी गाव म्हटलं की या पंचक्रोशीमध्ये खरंच की धार्मिक अ, संबोधलं जातं की या गावामध्ये येणारा प्रत्येक जो उत्सव आहे, मग ती रामनवमी असो किंवा मागे रामाचा उत्सव झाला तोही मोठ्या उत्सव जोराने झाला, आता मागे शिवजयंती झाली तीही जोराने झाली. आणि खरंच की आजचा दिवस आहे ना अतिशय पवित्र असा दिवस आहे की आज आमच्या मोरबी गावामध्ये रामाची जी शिला आलेली आहे तर पूर्ण गाव म्हणजे एक आनंदाच्या वातावरणामध्ये न्हावून गेलेलं आहे. तर खरंच की मोरबी गावामध्ये एक असा एक वारसा आहे की येणारा प्रत्येक जो कार्यक्रम आहे ना तो कार्यक्रम सर्वांच्या सहमताने आणि सहभागाने होतो आणि प्रत्येक कार्यक्रम हा मोठ्या जोमाने आणि उत्साहाने होतो. शेवटी खरंच धन्यवाद.